कधी कधी एखाद्या कार्यक्रमात नुसते तुम्ही जिंकला असतात, जिंकून आनंदाने घरी गेला असतात, काय एक सगळ्यांनी गाव जेवण ठेवलं असतं, दिवस साजरा करून झोपी गेला असतात आणि विसरून जाऊ शकला असतात. पण बहिणींनो, तुम्ही ते केलं नाहीत.
अभिनेत्री आणि पाणी फाउंडेशनच्या लाडक्या जलमित्र Sonali Kulkarni बोलत आहेत Satara तील सरसेनापती प्रतापराव गुजर महिला शेतकरी गटाबद्दल. या अद्भुत महिलांनी फार्मर कप दोन हजार चोवीसमध्ये राज्यस्तरीय संयुक्त दुसरं पारितोषिक जिंकलं आणि सोनालीजींच्या हस्ते पुरस्कारही स्वीकारला. मिळालेल्या बक्षीस रकमेतून त्यांनी अख्ख्या गावचं चित्रच पालटलं.
माझ्या सगळ्या बहिणींना माझा मनापासून नमस्कार. तुम्ही जे काम करून दाखवलेलं आहे, रस्त्यांचं रुंदीकरण, खोलीकरण, पाणंद रस्ते तयार केलेले आहेत. तुम्ही तुमच्या पारितोषिकाला जागलात आणि संपूर्ण भारतासमोर एक आदर्श निर्माण केलेला. मला तुमच्या सगळ्या जणींचा खूप अभिमान वाटतोय. तुम्ही आज आपल्या पाणी फाउंडेशनसाठी जे काम केलेलं आहे ते येणाऱ्या अनेक वर्षांसाठी फार मोलाचं ठरणार आहे. तुम्हाला सगळ्यांना तुमच्या मैत्रिणीकडून, तुमच्या बहिणीकडून खूप शाबासकी.